माजलगाव धरणाची सकाळची अपडेट समोर येत आहे. ह्या सकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणामध्ये काय बदल झालेला आहे, ह्याचबरोबर धरण किती टक्के भरलेलं आहे तेच आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज 8 ऑक्टोंबर असून 8 ऑक्टोंबरच्या सकाळच्या अपडेटनुसार माजलगाव धरणात काय बदल झालेला आहे, तर गेल्या 24 तासापासून माजलगाव धरणामध्ये इतर धरणातून येणारी पाण्याची आवक ही खूप कमी झालेली आहे. त्यामुळे धरणाची टक्केवारी वाढताना खूप मोठा विलंब झाला असून सध्याच्या अपडेटनुसार माजलगाव धरणातील एकूण पाणीसाठा हा 377.60 दलघमी इतकाच नोंदवण्यात आलेला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा हा 235.60 दलघमी इतका नोंदवण्यात आलेला असून माजलगाव धरणाची टक्केवारी ही 75.51% इतकी असल्याची समोर येत आहे. माजलगाव धरणामध्ये बिंदुसरा नदीपात्रातून अत्यंत कमी वेगाने पाण्याचा विसर्ग होत असल्यामुळे माजलगाव धरणातील पाण्याची टक्केवारी वाढताना खूप मोठा विलंब होत असल्याचे संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात येत आहे. यामुळे माजलगाव धरणाची टक्केवारी वाढताना देखील खूप मोठा विलंब होत आहे. तर माजलगाव धरणाविषयीची अशीच अपडेट जर तुम्हाला वेळोवेळी जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही जर अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.